कल्याण पूर्वेकडील वालधुनी परिसरात रेल्वे हॉस्पिटल समोरील रेल्वेच्या जागेवर असलेल्या शाळेला रेल्वेने नोटीस पाठवली आहे. 28 जानेवारीपर्यंत शाळा रिकामी करण्याचा आदेश रेल्वेने शाळा प्रशासनाला दिले आहेत. रेल्वेच्या या निर्णयाला शाळेतील शिक्षक, पालकांसह विद्यार्थ्यांनी देखील विरोध दर्शवला आहे. याबाबत शाळेचे संचालक ज्ञानेश्वर मराठे यांनी सांगितले की, गेल्या 50 वर्षांपासून ही शाळा या ठिकाणी सुरू आहे. 400हून अधिक विद्यार्थी या शाळेत शिक्षण घेत आहेत. 10वीच्या परीक्षा तोंडावर आल्यात, प्रिलियम सुरू आहेत, त्यातच रेल्वेने ही कारवाई केली तर 400हून अधिक विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भवितव्याचे काय, असा सवाल केलाय. या कारवाई विरोधात आम्ही न्यायालयात धाव घेतली आहे. रेल्वेने आम्हाला मुदत द्यावी अशी मागणी मराठे यांनी केली आहे.
68पासून सोशल वेलफेअर कमिटी ही शाळा <clears throat> कार्यरत आहे. 1968पासून तर 2023पर्यंत कधीही रेल्वे प्रशासन किंवा कुठल्याही रेल्वे अधिकाऱ्याने इथे कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार केला नाही. कदापि कुठल्याही प्रकारचं भाडं किंवा ॲग्रीमेंट आम्हाला मागितलं नाही. नंतर 2023मध्ये एक पत्र आलं आणि तुमच्याकडे कुठल्या प्रकारचे कागदपत्र असल्यास सादर करा. तर आम्ही सांगितल्याप्रमाणे की पूर्वजांकडे आमचे कागदपत्र आहेत, आम्हाला शोधायला वेळ लागेल किंवा कदाचित नसतीलसुद्धा. पण एवढ्या वर्ष तुम्ही काय करत होते, एवढ्या वर्ष आम्हाला का कळवलं नाही? एवढे जवळजवळ 50 वर्षाचा पिरियड झाला, तेवढ्या वर्षात तुम्ही कधी आम्हाला पत्रव्यवहार केला नाही. अचानक पत्रव्यवहार करून <clears throat> केस कशी काय दाखल केली? तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की पुढील कार्य प्रोग्रामासाठी किंवा प्रोजेक्टसाठी रेल्वेला जागा ॲक्वायर करायच्या सर्व. तरी अजून ह्या आमच्या विभागामध्ये जिथे आमची शाळा चालू आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा प्रकल्प आलेला नाही आहे. मी त्यांना तसं पत्राद्वारे लिहून दिलं की जर प्रकल्प आल्यास मी शाळा खाली करायला तयार आहे. तरीसुद्धा त्यांनी 2024 17 सप्टेंबर रोजी मला एक ऑर्डर पाठवली, काय नाव पैठणकर, PV Paithankar साहेब यांच्या स्वाक्षरीने की तुम्ही 2 करोड 44 लाख रुपये भाडं भरा किंवा 15 दिवसामध्ये शाळा खाली करा किंवा आम्ही त्याला सील मारू. तसेच परत आम्ही 4 दिवसानंतर कल्याण न्यायालयामध्ये अपील दाखल केली याच्याविरुद्ध. अपील दाखल केल्यानंतर त्यांच्या वकिलांनी कोर्टात रिपोर्टसुद्धा केलेली आहे. केस चालू असून यांना परत 21 जानेवारी 2025 रोजी सेम ऑर्डर 2024ला दिलेली. परत प्रशासन अधिकारी, रेल्वे प्रशासन अधिकारी आमच्या शाळेच्या कार्यालयात आले आणि सांगितलं, आम्ही उद्या 5 वाजेपर्यंत तुमची शाळा सील करणार आहोत.
त्यामुळे आम्ही हवालदिल झालो. आमचे पॅरेंट्स, आमचे विद्यार्थी, शिक्षक आणि मित्रपरिवार वर्ग. त्यानिमित्ताने आज आम्ही सर्व पॅरेंट्स आणि विद्यार्थी लोकांना बोलून महेश शेठ गायकवाड, शिवसेना शहर प्रमुख, तसेच श्रीकांत शिंदे साहेब, कल्याण पूर्व खासदार यांना निवेदन दिले की आम्हाला याच्यापासून मदत करा आणि यांच्या आम्ही विनंती करून यांची मदत मागत आहे.
तर माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी गेल्या 50 वर्षांपासून या ठिकाणी शाळा सुरू आहे. अचानक कारवाई केल्यास या शाळेतील 400 विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य अंधारात जाऊ शकते. आमच्या विकासाला विरोध नाही, मात्र रेल्वेने आधी शाळेला जागा देऊन शाळा तिथे सुरू करावी, त्यानंतर या वास्तूवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
आज रेल्वेचे अधिकारी आणि तोडफोड अधिकारी, पोलीस प्रशासन हे सगळा फौजफाटा घेऊन आज या शाळेला तोडायला आले होते.
पोलीस प्रशासन.
या शाळेचं नाव आहे social welfare English school, Marathi माध्यमिक सेमी इंग्लिश शाळा आहे. म्हणजे ह्या शाळेला जवळजवळ आज 1968 साली शाळा या ठिकाणी स्थापित झालेली आहे. आज या शाळेला प्रस्थापित करण्याचा प्रयत्न हे रेल्वे अधिकारी करत आहेत. आज या शाळेने अनेक विद्यार्थ्यांना घडवले. आज ही शाळा चालू असताना एवढ्या विद्यार्थ्यांना वंचित करण्याचा प्रयत्न आज त्यांचा चालू आहे. आम्ही त्या अधिकाऱ्यांचा विरोध केलेला. त्यांनी आम्हाला परत 7 दिवसाची नोटीस दिलेली आहे. त्यांनी सांगितलं की आपण 7 दिवसानंतर ही शाळा खाली करा आणि मी तोडफोड कारवाई करणार आहे. मला शासनाला एवढंच म्हणायचं आहे की आपण या सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांचा आज जानेवारी महिना चालू आहे, आज त्यांच्या परीक्षा चालू आहेत आणि अशा परीक्षा चालू असताना आज 400 ते 450 विद्यार्थ्यांना तुम्ही अभ्यासापासून वंचित करताय, हे मोठं पाप करताय. आज एवढे वर्ष काय झोपले होते का रेल्वे? 1968 सालापासून ही शाळा चालू आहे, एवढे वर्ष झोपले होते का? हे एक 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 प्रकारचा अन्याय आणि एक एक त्यांचं करण्याचा हे पाप करण्याचा प्रयत्न आहे. 15 दिवसात 2.5 करोड भाडं भरा असं अधिकाऱ्यांनी मागणी केलेली आहे.
पत्र दिलेले आहे.
आमचा विकासाला कोणत्याही प्रकारचा विरोध नाही. या शाळेला योग्य ठिकाणी जागा द्या, शाळा उभारा. या विद्यार्थ्यांचं आयुष्य या शाळेवरती अवलंबून आहे. ह्यांचा शाळेचं शिक्षण हे तुम्ही कदापि त्यांच्यापासून खेचून घेऊ शकत नाही असं या ठिकाणी सांगतो. आणि आपण या पहिल्यांदा शाळेला कुठे योग्य ठिकाणी जागा द्या, शाळा उभारा, त्याच्यानंतर आम्हाला विकासाची कोणी आम्ही विकासाला अडचण येऊ देणार नाही असं आम्ही या ठिकाणी सांगतो.